सध्या श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त बनणारी भाजी कुठली असेल तर ती आहे अळूची भाजी आणि अळूच्या वड्या. तर आता पिठोरी पण येते आणि गणपती पण येतात, तर या दिवसामध्ये आपण नक्कीच अळूचं फदफदं करतो, म्हणजे अळूची पातळ भाजी बनवतो. तर आज मी तुम्हाला ती अळूची पातळ भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर पहिल्यांदा अळूची सर्व पानं व्यवस्थित अशी धुवून घेतलेली आहेत आणि त्याच्यामध्ये आपण हे देठही अळूचे वापरणार आहोत. तर त्याची पहिल्यांदा आपण अशी ही सालं अशी काढून घेणार आहेत. पण ही सालं काढताना आणि ही पानं कापताना मात्र हाताला आपल्याला तेल लावायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताला खाज येणार नाही. तर बघा, मगाशी मी सालं त्याची काढलेली त्या अळूच्या देठांची, तरी पण थोडी थोडी अशी राहतात, ती कापताना आपण आता काढून घेतोय. तशी बारीक आता ही अशी ही देठं आपल्याला कापून घ्यायची. तर देठ आपले कापून झालेले आहेत. आता हे पानांच्या पण शारा काढून घेतलेल्या आहेत आणि मग आता पातळ अशी पानं ही आता बारीक अशी चिरून घ्यायची आहेत आपल्याला. जेवढी बारीक जास्तीत जास्त चिरता येतील ना तेवढी पानं ही बारीक अशी चिरून घ्यायची आहेत. आता आळू बघा आपली सगळी कापून वगैरे झालेली आहे आणि देठही आपण कापलेले आहेत. आता परत 2-3 पाण्यामध्ये सगळी भाजी व्यवस्थित धुवून घ्यायची. आणि आता इथे मी कुकर घेतलेले आहे, त्याच्यामध्ये ती भाजी टाकलेली आहे आणि थोडे शेंगदाणे टाकले. तुम्ही ते चण्याची डाळही टाकू शकता किंवा वालाचं बिरडही टाकू शकता. तर आता त्यात थोडं पाणी टाकून आपण त्याला चांगल्या 7-8 अशा शिट्ट्या घेणार आहेत, जेणेकरून ती भाजी चांगली अशी शिजली जाईल. आता भाजी शिजल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं मी चिंच टाकलेले आणि थोडं गूळ टाकलेले, जेणेकरून भाजी आपल्याला आंबट गोड अशी तिची चव लागेल. जर तुम्ही अशा प्रकारे भाजी केली ना तर तुम्ही परत परत अशाच पद्धतीने भाजी करून बघा, कारण ही भाजी अगदीच मस्त अशी लागते. आता भाजी आता व्यवस्थित शिजलेली आहे आपली, त्याच्यामध्ये वाटण टाकलेलं आहे आणि नंतर लाल तिखट, मीठ, गरम मसाला आणि हळद टाकून घेतलेली. आता सर्व मसाले त्या भाज्यामध्ये अगदी एकजीव असे करून घ्यायचे. आता पातेली तापल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं गोडे तेल टाकलेलं मी. आता त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा जिरं टाकणार आहेत आणि आता जिऱ्याची आपण आता त्याला फोडणी देणार आहेत. जिरं टाकल्यानंतर भरपूर असा लसूण टाकलेला आहे, लसूण जरा जास्तच वापरायचा त्याच्यामध्ये, आणि भरपूर असा कढीपत्ता. तर फोडणी चांगली तयार होऊन द्यायची, म्हणजे लालसर रंगावरती लालसर रंग तिला आला पाहिजे, अशी फोडणी आपल्याला आता ती बनवायची. आणि गॅस मात्र आता मोठा करायचा आहे अशा प्रकारे.
आता आपली फोडण्याची छान अशी बनलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये ती आळूची भाजी शिजलेली आहे ना, आता ती टाकणार. चांगला असा चरका बसला पाहिजे अशा पद्धतीने. आणि आता आपली आळूची भाजी आता बनलेली आहे. आता छान 2-5-1 मिनटं त्याला उकळून द्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपलं आळूचं फदफदं तयार झालं. मग नक्कीच तुम्ही अशा प्रकारे करून बघा.